नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
दुधाच्या टँकरचा ब्रेक फेल झाल्याने ट्रक बोरगाव टोलनाक्यावर जोरदार आदळला. ट्रक चालकाला ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आल्याने ट्रक दुभाजकावर घालून दुर्घटना टाळली. सांगली येथून अमूल दूध डेअरीचा दूध भरून नगर जिल्ह्याकडे निघालेला ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने ट्रक ड्रायव्हर याने बोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथील टोलनाक्यावरील दुभाजकावर ट्रक घालून थांबविण्याचा प्रयत्न केला. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झालेले नाही. सांगलीवरून दूध भरून दुधाचा टँकर क्रमांक GJ 18 BV 2825 नगर जिल्ह्यातील माऊली या दूध डेअरीकडे निघालेला होता. बोरगाव येथील टोलनाक्यानजीक दूध भरलेला टँकर आला असता टँकरवरील चालकास आपल्या गाडीचा ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आले. ब्रेक फेल झाल्यानंतर गाडीवरील चालकाने गोंधळून न जाता टोलनाक्यावर समोर वाहने उभी आहेत याचे गांभीर्य त्याने लक्षात घेतले. जर ट्रक टोलनाक्यावरून पुढे घेऊन गेलो तर अपघात होऊ शकतो याचा विचार करून ट्रक चालकाने भरधाव वेगात असलेला दुधाचा टँकर टोलनाक्यावरील दुभाजकाला धडकून थांबविण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे टोलनाक्यावर उभी असलेली वाहने यांना होणारी धडक चालकाच्या प्रसंगावधानाने मोठी दुर्घटना टळली आहे. जर भरधाव वेगात असलेला ट्रक टोलनाक्यावरून पुढे गेला असता तर या टोलनाक्यावर एका लेनमध्ये उभ्या असलेल्या वाहनांना जोरदार धडक होऊन मोठी दुर्घटना झाली असती. ट्रक चालकाने दाखविलेल्या हुशारीने इतर प्रवाशांचा जीव वाचलेला आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.